हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. तर आजूबाजूचं वातावरण तुम्ही पाहत असाल, अजूनही आमच्याकडे डोंगरावरती भरपूर धुकं आहे, पाऊस आहे आणि अधूनमधून थोडंसं ऊन पडतंय. आता बघा दुपारची वेळ आहे आणि जेवणं वगैरे झाले, सगळे स्वयंपाक वगैरे झाला, मुलं शाळेत गेली, सगळी रोजची कामं जी आहेत ती सगळी झालेली आहेत. आणि ना मी रेनकोट शोधत होते मुलांना, तर रेनकोट शोधता शोधता बघा एवढा पसारा निघालेला आहे. तर आता आपण बघा जसं जसं आता सणवार जवळ आलेले आहेत, श्रावण चालू झालेला आहे, तर साफसफाई करायला मी काढलेली आहे. तर माझे बरेच असे व्रतवैकल्यसुद्धा श्रावण महिन्यामध्ये असतात, पारायण असतं, वैभवलक्ष्मीचे उपवाससुद्धा मी करायचे ठरवलेले आहेत. तर म्हटलं चला घरातली साफसफाईसुद्धा करून घेऊया. आता खरी तर घरातली साफसफाई म्हणजे भांडी वगैरे सगळे घासायला काढायचे आहेत, पण त्यासाठी ना मी उद्याचा दिवस राखून ठेवलेला आहे. म्हणजे उद्या मी हे सगळं काम करणार आहे. आज आता मी हे सगळं काम म्हणजे बघा वरच्या जाळ्या वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे. दरवाजे वगैरे ज्या काही जाळ्या जळमटं संपूर्ण घरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये होत्या ते सगळे जाळ्या जळमटं झाडून झटकून घेतलेले आहेत सकाळी सकाळी. आणि मग जाळ्या जळमटं झाडून झटकून घेतल्यानंतरचं जे काही काम असतं तर ते बघा आपले छोटे छोटे जे फर्निचरमध्ये खण आहेत त्या खण स्वच्छ करणं. तर एका खणामध्ये ना भरपूर अशा पिशव्या पिशव्या साठल्या होत्या. तर आता आम्ही शेतामध्ये जे काही खत वगैरे वापरतो किंवा पिकं पेरणीसाठी बी बियाणं वापरतो त्याच्या पिशव्या ज्या आहेत ना तर त्या भरपूर साठवून होत्या, पोती वगैरे. तर ती पोती ना ह्या खणामध्ये ठेवलेली असायची. तर त्याच खणामध्ये ना थोडी थोडके असे ब्लाऊज पीस वगैरे होते. तर ते मी बघितले, म्हटलं भरपूर आहेत, याचं काही शिवता येतं आहे का म्हणून पण विचार केला मी, किंवा देवांना वस्त्र वगैरे शिवता आले तर म्हणून मी बघत होते. तर ताईंनो भरपूर अशा म्हणजे घाणच झालेली आहे ही, नको असलेल्या सुद्धा वस्तू तिथंच आहेत, पिशव्या तिथंच आहेत, बाजाराच्या पिशव्या, दळणाच्या पिशव्या. तर त्यासाठी ना हे सगळं म्हणजे मी हा पस सगळा जो आहे साफसफाई करण्यासाठी हा खण काढलेला आहे. तर देवांशसुद्धा स्कूलवरून म्हणजे गेला पण आणि आला पण. तर तेवढ्या वेळात ना मी भरपूर असं काम केलेलं आहे, पण आता ते भरपूर असं स्किप केलेलं आहे. म्हणजे जाळ्या जळमटं काढणे वगैरे ना ते काही मी तुमच्याबरोबर शे म्हणजे शूट शेअर केलं नाही आहे, म्हणजे शूटच केलं नाही.
तर सुरुवात इथपासून आता करते बघा. तर देवघर तुम्ही बघत असाल माझं छोटंसं आहे, एका कोपऱ्यामध्ये आहे, जास्त असं मोठं देवघर नाही. आणि आपले एक सबस्क्रायबर आहेत तर त्यांची सारखी कमेंट असते, ताई तुम्ही तुमची तुमचं घर आम्हाला दाखवा, होम टूर करवा. तर नक्कीच मी करवणार आहे होम टूर. आता हे जे फर्निचर आहे ना, आम्ही घरी जे केलेलं आहे तर त्याला ना दहा बारा वर्ष झालेले आहेत, जुनं झालेलं आहे फर्निचर आणि घराचा कलरसुद्धा गेलेला आहे. त्यामुळं मी तुमच्याबरोबर होम टूर शेअर करत नव्हते. पण आता असो, जे काही जुनं असेल ना ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेन, जेणेकरून जर आम्ही पुढं थोडं गेल्यानंतर म्हणजे आता थोडे दिवस गेल्यानंतर आम्ही रिनोव्हेशन करणारच आहोत, तर त्यातला आणि म्हणजे जुन्या घरातला आणि परत रिनोव्हेशन केल्यानंतरचं जे घर आहे त्यातला फरक पण लगेचच मला म्हणजे जाणवेल. म्हणून मी आता जसं घर आहे ना तसंच मी ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे थोड्या दिवसांनी. जरा हा साफसफाई वगैरे झालं, सगळीकडे वस्तू ज्या सगळ्या आहेत नीटनेटक्या जाग्यावर गेल्या की मी नक्कीच तुमच्याबरोबर तो सुद्धा ब्लॉग शेअर करेन लवकरच. तर आता हा सगळा जो पसारा आहे, जे काही आहे ते सगळं पटापट आटपून घेते, आवरून घेते. तर फायनली बघा रेनकोट सापडला. तर मागच्या वर्षीच हा रेनकोट घेतलेला आहे आणि लवकर सापडत नव्हता. मी वस्तू इतक्या व्यवस्थित जपून सगळ्या ठेवत असते, पण फक्त लक्षात राहत नाही माझ्या, एवढं मात्र आहे. तर हा बघा आता जून महिना चालू झाला ना, म्हणजे जून महिना आला की फी आहे असते मुलांची शाळेची, त्यानंतर परत शा दप्तरांचा खर्च, पुस्तकांचा खर्च, वह्या पुस्तकांचा, शूज आले, नवीन युनिफॉर्म आले, तर त्यामध्ये ना अजून रेनकोटचे भर नको, म्हणून मग मी रेनकोटनं मागच्या वर्षीचे जे आहेत ते व्यवस्थित अगदी छान वाळवून वगैरे ठेवते घडी घालून, जेणेकरून आपण एखाद्या वर्षी जर एखादी वस्तू घेतली ना तर निदान ती दोन ते तीन वर्ष आपल्याला वापरता आली पाहिजे ह्या हिशोबाने. आता बघा दोन दोन दोन्ही मुलांचा खर्च म्हणजे आता ज्यांना मुलं आहेत त्यांना माहितीच असेल की दोन दोन मुलं शिकवणं म्हणजे किती अवघड आहे. मुलांना शिक्षण देणं, त्यांच्या पायावर उभं करणं सध्याच्या या धावपळीच्या जगामध्ये तर खूप अवघड झालेलं आहे. तर असं बघा आता आम्ही निघालेलो आहोत गणपती मंदिरामध्ये, म्हणजे गावात, तर मार्केटमध्ये आमच्या. आम्ही थोडं लांब राहतो, एक अर्धा किलोमीटरच्या अंतरावर आमचं घर आहे आणि मार्केटपासून. तर ना इकडे बघा मी काय घेतलेलं आहे डोक्यावर, जर्किन घेतलेलं आहे ओढून. आता या दोघांनी सुद्धा टोपी घातली होती आणि पाऊस येत होता. एक तर मला यायचंच नव्हतं मार्केटमध्ये पूर बघायला, पण दादा काही ऐकायला तयार नाहीत. चलच तू, चलच तू, जरा तुझा मूड फ्रेश होईल, सारखंच काय काम करायचं आहे. म्हणून हातातलं जे काम आहे ना ते अर्धवट तसंच टाकलं आणि इकडे मी पूर बघायला आले होते. तर कृष्णा नदी आहे आमची ही कृष्णा नदी वाईमधली. तर तुम्ही पाहत असाल भरपूर असं पाणी आलेलं आहे, नदीला सोडलेलं आहे. धरणां धरण आहेत ना, धरणाचे दरवाजे उघडलेले आहेत, त्यामुळं आपल्या कृष्णा नदीला पूर आलेला आहे. हे तुम्हाला मी कळस दाखवला गणपती बाप्पांचा. तर ढोल्या गणपती या नावाने हे ह्या गणपती बाप्पांचं मंदिर म्हणजे गणपती बाप्पांना नाव आहे, ओळखले जातात. ढोल्या गणपती या नावाने गणपती बाप्पा ओळखले जातात. आणि तुम्ही बघत असाल गणपती बाप्पांच्या आतमध्ये मंदिरामध्ये पाणी म्हणजे शिरलेलं आहे. तर असं म्हणतात की गणपती बाप्पांच्या चरणाला पाणी लागलं ना कृष्णा नदीचं, कृष्णा मातेनं गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं की पूर आपोआप कमी होतो, ओसरतो. म्हणजे पीक पाणी पाऊस जर भरपूर झाला असेल ना तर अतिवृष्टीचं संकट कोणावरही यायला नको. मग कृष्णा नदीला पूर आला ना, कृष्णा नदी म्हणजे कृष्णामाईनं गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं की पुराचं पाणी आपोआप कमी पण होतं आणि पाऊस जर भरपूर होत असेल म्हणजे अतिवृष्टी होत असेल तर जरा कमी होते, म्हणजे येते कमी, पाऊस कमी येतो असं म्हण म्हणतात. तर असं आता बघा इकडं आलेलो आहोत दत्त भेळ, दत्त भेळमध्ये आलेलो आहोत. तर सकाळपासून माझी कामच चालली होती, जेवल्या जेवण झालं तेव्हापासून. आणि आधीमध्ये थोडीशी भूक लागतेच ना, मला तर नव्हती. एकदा माझ्या हातात काम घेतलं की मला कसली भूक वगैरे पाणी तहान काहीच लागत नाही. पण दादा काय ऐकायला तयार नाहीत, मग इकडे घेऊन आलेले आहेत मला पाणीपुरी खायला. आणि पाणीपुरी ना मला खूप आवडते, बघूनच खूप तोंडाला पाणी सुटलं. आणि इकडची पाणीपुरी पहिल्यांदाच मी अशी सर्व केलेली बघितली आहे. तर अशा पद्धतीनं पाणीपुरी वाढली होती. तर पाणी ग्लासामध्ये दिलं होतं आणि बाजूनी बाजूनी मस्त अशा पुऱ्या ठेवल्या होत्या. तर दोन दोन चमचे पुरीमध्ये घालायचं पाणी आणि मस्त अशी पाणीपुरी टेस्ट करायची. तर खूप छान मस्त क्रंची लागत होती. देवाला तर काही खाता येत नाही, पण असतं ना की थोडंसं मुलांना भरवल्याशिवाय बरं वाटत नाही. तर एवढे सगळे प्रकार इकडे मिळतात, रगडापुरी, पाणीपुरी, मुंबई शेवपुरी आणि परत काहीतरी जैन पापडी चाट असं वगैरे, भेळ, चायनीज भेळ असे सगळे प्रकार इथे मिळतात. आणि इथला चाट मस्त असतो, म्हणजे जे काही चाट पदार्थ मिळतात इथं ना ते खूप छान असतात. तर इथे बघा भरपूर असं खाल्लेलं आहे. काय काय मागवलं होतं दादांना तर ना दहीपुरी आवडते, मला पाणीपुरी आवडते आणि मुंबई पुरी एक मला खूप आवडते. मी घरीसुद्धा करते मुंबई पुरी, पण एवढं काही मला जमत नाही, जशी मुंबईला मिळते तशी नाही करता येत. तर असो, आता बघा भरपूर पाणीपुरीच खाणं चालू आहे. तर छोटंसं आहे हे, ब बसायलासुद्धा छान अशी बैठक व्यवस्था. दादा म्हणत होते नाही नाही म्हणतीस आणि किती खातीस गं. तर असं झालं होतं ते. मला खूपच आवडली, टेस्ट भरपूर आवडली. तर हे दादांनी मुंबईपुरी मागवली होती. तर तुम्ही व्हिडिओ पाहताना म्हणत असाल ताई किती खाता तुम्ही, पण तसं नाही. आम्ही दोघांनी की नाही दोनच प्लेट म्हणजे तीन प्लेट घेतल्या होत्या वेगवेगळ्या. तर त्या आमच्या तिघांमध्ये शेअर केल्या होत्या, देवामध्ये आणि माझ्यामध्ये. देवा बघा कसा खातोय. तर त्यालासुद्धा असं चटपटीत बाहेरचं कधीतरी आवडतं. तर जास्त नाही, की ती दीडशे रुपये वाटतं झालं होते, दीडशे रुपये पण बिल झालं नव्हतं, खूप कमी बिल येतं.
एकशे वीस रुपये वगैरे बिल आलं असावं. तर इकडे घरी आल्यानंतर लगेचच दुसरं काम हातात घेतलेलं आहे. आता तिकडचा सगळा पसारा व्यवस्थित आवरला आणि त्या ज्या काही पिशव्या वगैरे होत्या सगळ्या मी कचऱ्याच्या डब्यामध्ये म्हणजे टाकून दिलेल्या आहेत कचऱ्याच्या गाडीमध्ये. आणि तिकडे ना देवांशचा म्हणजे आयुषचा ना एक खण केलेला आहे पुस्तकांसाठी. ज्या याच्यामध्ये पिशव्या ठेवलेल्या होत्या ना खणामध्ये, त्याच खणामध्ये पुस्तकं मी ठेवलेले आहेत व्यवस्थित. त्यांचे युनिफॉर्म, त्यांची बॅग वगैरे एकाच खणामध्ये बसवलेले आहेत, जेणेकरून आता वर्षभर त्यांची वस्तू पण इकडे तिकडे पसरायला नको आणि घरात स्वच्छतासुद्धा राहील. तर या हिशोबानं मी अशी ॲडजस्टमेंट केलेली आहेत. आता ह्या बेडरूममधलं जे हे लॉफ्ट आहेत ते लॉफ्ट सगळे झाड झटक माझी चालू झालेली आहेत. आता हे जे दोन पोते तुम्हाला अलीकडे दिसत असतील ना, त्या पोत्यांमध्ये ना भरपूर असे जुने कपडे, जुन्या साड्या किंवा मुलांचे जे कपडे आहेत ते मी ठेवलेले आहेत. तर म्हणजे कोण असं गरजू व्यक्ती असेल ना, त्या गरजू व्यक्तींना मी ते कपडे देत असते. आधी मी बघते, विचारते कोणी घालणार आहे का, कारण कोणाला रा कोणी कोणी घालत नाही, कोणाला राग पण यायला नको. आणि बऱ्यापैकी चांगल्या क्वालिटीचे कपडे असतात. जर कपडा एखादा जास्त फाटलेला असेल तर मी कधीच तो कुणाला देत नाही, कारण मग मग मी तो पुसायलाच काढत असते. घालण्याच्या अवस्थेत जर कपडे असतील ना तरच मी एखाद्याला ते कपडे देत असते. तर आता इकडे दादांचं आणि माझं भांडणं चा भांडण म्हणजे चालू झालेलं आहे. तुझं तू काम खाल्लंयस इतकं, तू जिरव, असं तसं. आमचं काही ना काहीतरी छोटी मोठी भांडणं होतच असतात आणि चालू असतात. लुटूपुटूची भांडणं म्हणूयात आपण, ती जास्त एकदम ओव्हर होत नाहीत कधी भांडणं. आणि झाली तर आमच्या दोघातलं एक म्हणजे आहे ना तो कमीपणा घेतो. एक तर दादा कमीपणा घेतात, माझी चूक असेल तर मी कमीपणा घेते. तर असं ह म्हणजे हसत खेळत माझं काम चालू होतं. तर आता हे बेडरूम आणि हॉल बऱ्यापैकी क्लीन झालेला आहे आणि सगळ्या घरातल्या ज्या जाळ्या जळमट आहे ना ते सगळं झटकून वगैरे मी काढून घेतलेलं आहे. आता ही जी पोती आहेत ना ती सगळी मी खाली काढून घेणार आहे आणि पुन्हा हा सुद्धा खण मी झाडून झटकून जी पोती आहेत म्हणजे जी काही कपडे आहेत ना खरंच म्हणजे ती ठेवायचे गर गरजच नाही आपल्याला घरामध्ये, कारण एक प्रकार अलक्ष्मीच आपण म्हणूया ती घरामध्ये असते. ज्या वस्तूंपासून आपल्या घरामध्ये भरपूर अडचण अडचणी होत असतात, येत असतात ना, तर ते तशा वस्तू भंगारमध्ये तरी म्हणजे काढायच्या, जर लोखंडाच्या वगैरे असतील, प्लॅस्टिकच्या तर. आणि कपडे वगैरे असतील ना अडगळीत राहिलेली तर ती एक तर दुसऱ्याला देऊन तरी टाकायची, आणि जर चांगले कपडे असतील तर तुम्ही त्यापासून पिलो वगैरे बनवू शकता किंवा वाकळा पण हल्ली आता कोणी शिवत नाही म्हणा, पण आमच्या इकडे शिवतात, तर वाकळासुद्धा तुम्ही शिवू शकता, असं मी करते. तर आता बघा हे जी बॅग आहे ना ताईंनो, एकदम म्हणजे ब्रँडेड व्ही आय पी ची बॅग आहे ही. आणि आपण जेव्हा एक एखाद्याच्या छान अशा वस्तू घेतो, ब्रँडेड वस्तू, तर त्या ठेवाव्यात कशा, तर म्हणजे मी एवढा विचार केला नव्हता ठेवताना. तर अशीच मी टाकून दिली होती लॉफ्टवर. आणि कितीतरी वर्ष तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर ट्रा ट्रॅव्हल व्लॉग नाही आहे, मी कुठंच गेलेले नाही आहे, कारण ताईंनो मला जायलाच कुठं मिळत नाही. मी माहेरीसुद्धा गेले नाही मागच्या दिवाळीमध्ये. बऱ्याच जणांनी मला कमेंट केली होती, ताई तुम्ही माहेरी गेला नाहीत का? तर माझं माहेर इथून खूप लांब आहे, त्यामुळं ना मला जाता येत नाही आणि जायचं म्हटलं तर मला ना एक महिना आधी रिझर्वेशन करून ठेवावं लागतं. तर तुम्हाला माहिती आहे खानदेश जळगाव तिकडचं, तर चाळीसगाव धुळे साईडचं, तर तिकडचं माझं माहेर आहे. तर इथे बघा आता मी ही चेन जी आहे ना, तेल वगैरे देऊन व्यवस्थित मी तिला चांगली केलेली आहे. आधी लवकर चेन ओपनच होत नव्हती, कारण खूपच हालत बेकार झाली होती या बॅगची. त्यानंतर ही प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये व्यवस्थित झाडून झटकून पुसून घेतलेली आहे ओल्या कापडाने आणि प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवण्याचा मी प्रयत्न करत होते, पण प्लॅस्टिकची पिशवी जी आहे ती एवढी मोठी नव्हती, म्हणून मग मी काय केलं, एक मोठी अशी गोणी घेतली. ही ह्या पिशवीमध्ये सुद्धा बसली नाही ती बॅग, तर मोठ्या गोणीमध्ये मी ती बॅग छान मस्त रॅप करून ठेवली होती. आता ती अशीच ठेवून देणार आहे वरती, जेणेकरून मग ती मला कधीही कुठेही जाताना ना अगदी तशीच्या तशी नवीन सार नव्यासारखी मिळावी. तर अशा ज्या ब्रँडेड वस्तू आहेत ना त्या खूप काळजीपूर्वक ठेवाव्या लागतात. कपडा वगैरे गुंडाळून वगैरे पोत्यामध्ये भरून ठेवली असती तरीसुद्धा चाललं असतं. तर बऱ्याचशा इकडं बघा आता बारशाला जे कपडे आले होते ना लहान मुलांना, म्हणजे माझ्या मुलाला आले होते, देवांशचं बारसं घातलं होतं तेव्हा छोटे छोटे जे कपडे आले होते तर ते कपडे भरपूर असे माझ्याकडे साठून होते. तर जे कोणी माझे नुकतेच बाळ जन्माला आलेले आहेत गरिबांची मुलं, तर त्यांना मी हे नवे ड्रेस ना म्हणजे तसेच वाटून टाकले होते ताईंनो. भरपूर माझ्याकडं चड्डी शर्ट वगैरे असे छान छान ड्रेस होते आणि मलासुद्धा खूप म्हणजे ते लहान मुलांचे कपडे आवडतात बघायला ह्याला. तर मी हे असेच कपडे ना दान केले होते आणि यातले थोडेफार जे राहिलेले आहेत तर जर समजा कोणाचं जर बारसं निघालं आणि जर जायचं असेल तर त्याच्यासाठी मग हे ड्रेस घेऊन जाता येईल. एका बारशाला मग मी दोन दोन तीन तीन ड्रेस देव घाल म्हणजे देऊन टाकत असते, घाल घातले तर घातले. खरं काय होतं आपण नेतो बारशाला कपडे पण घालत नाही कोण, म्हणून मी गरिबांच्याच मुलांना देते, ते तरी वापरतात. माझ्याकडे ह्या दोन बॅग आहेत, इतक्या मस्त क्वालिटीच्या आहेत ना ताईंनो, पण ते व्यवस्थित ठेवल्या नाही म्हणून खराब झालेले आहेत आणि त्याचे चैन आणि जे बंद आहेत ना ते रिपेअर करून आणायचे आहेत. ही सुद्धा बॅग व्ही आय पीची आहे. म्हणजे मग मी ज्या काही खरेदी केलेली आहे ना एखादी वस्तू, मी ती छान अशी मस्त खणखणीत दणदणीत ब्रँडच खरेदी करते, जेणेकरून मला परत पुन्हा तक्रारी येऊ नये कुठल्या गोष्टीची. आणि पण ते ठेवताना अगदी व्यवस्थित ठेवायला पाहिजे. तर असो ताईंनो, इकडे बघा, मी सर्वात सुंदर अशी गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करते, ते म्हणजे बघा हा माझ्या देवांशचा ड्रेस. तर या जगामध्ये पहिल्यांदा त्याने एंट्री केली ना तेव्हा हा त्याने ड्रेस घातला होता, म्हणजे हा डॉ डॉक्टरांकडूनच मिळालेला होता. तर याच ड्रे हाच ड्रेस घालून डॉक्टरांनी माझ्या हातामध्ये माझं बाळ दिलं होतं. तर ह्या अविस्मरणीय आठवणी आहेत माझ्या, म्हणजे आपण म्हणतो ना आपल्या आयुष्यातला एक turning point, तर असे आपण म्हणजे असे क्षण आहेत ते की मी जपून ठेवलेले आहेत. आता हा जो ड्रेस आहे ना, तर तो माझा देवांश म्हणजे आयुषचा ड्रेस आहे, मोठ्या मुलाचा ड्रेस आहे. म्हणजे दोन ड्रेस मी तुम्हाला दाखवले आणि ह्या आहेत माझ्या लग्नाच्या मंडोळ्या. म्हणजे खूप मोठा आयुष्यातला turning point म्हणूया आपण माझ्या आयुष्यातला. तर ना लग्नानंतर तर प्रत्येक मुलीचं आयुष्य बदलून जातं. तर ह्या फक्त बघा, मी इतकी थकलेली आहे काम करून करून, पण ही या वस्तू जसं जशा पिशवीतून बाहेर येतील ना तशा तशा सगळ्या जुन्या आठवणी ना नव्याने ताज्या होत होत्या. आणि मी ते लावून पण बघितलं ना, खरंच खूपच मला भारी वाटलं. तर अशा आठवणी तुम्हीसुद्धा जपून ठेवा. माझ्या मुलाचे जे ड्रेस आहेत पहिल्यांदा घातलेले लंगोट आणि ड्रेस छोटासा, तर ते सगळे पहिला ड्रेस आहे ना तो सगळा मी धुवून स्वच्छ हे करून लॅमिनेशन करून ठेवणार आहे. त्यानंतर हे पहिलं धुपटं आणि हा आंतरपाट आहे. हा आमचा आंतरपाट आहे जो की ब्राह्मण काकांनी मध्ये घेतला होता. आंतरपाटाचे सुद्धा खूप मोठा किस्सा आहे. खरं तर आंतरपाट आम्हाला सापडलाच नाही लग्नाच्या वेळेला. ब्राह्मण काकांनी ना टॉवेलमध्ये धरून लग्न लावलं होतं आणि हा आंतरपाट मग लग्न झाल्यानंतर सापडला, असा हा किस्सा आहे. म्हणून तो आंतरपाट मी जपून ठेवलेला आहे. तर असो न आता आजच्या ब्लॉगचा शेवट करते इथंच. बऱ्याचशा जुन्या आठवणी मी तुमच्याबरोबर शेअर केला, बरेचसे किस्से शेअर केले. आणि हो, तुमचं पण जर छोटंसं बाळ असेल, नुकतंच जन्मलेलं असेल, तर त्याच्या छोट्या छोट्या वस्तू ज्या आहेत ना, तुम्ही पण अशाच स्टोअर करून ठेवा, लॅमिनेशन करून ठेवा. आणि कॅलेंडरचं जे पान आहे, ज्या साली तो जन्मलेला आहे, ज्या महिन्यामध्ये, त्या तारखेला सर्कल करून ते पानसुद्धा लॅमिनेशन करून ठेवा. ह्या एक आठवणी आहेत. माझ्या आयुषनं पहिल्यांदा एक लाईन ओढली होती ना, तीसुद्धा पान मी जपून ठेवलेलं आहे. ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, छोट्या आठवणी आहेत, पण यामध्ये ना आपल्या भावना खूप गुंतलेल्या असतात. म्हणजे खूप सुखावणारे हे क्षण असतात. माझ्या मुलाने पहिलं लिहिलेलं हस्ताक्षर, माझ्या मुलाने पहिले घातलेला ड्रेस, माझ्या मुलाने सगळ्या पहिल्या गोष्टी, पहिलं टाकलेलं पाऊल, सगळं आपल्या आठवणीत राहतं, लक्षात राहतं. तर असो ताईंनो, तुम्हाला पण खरंच अशा भावना तुमच्या पण आहेत का तुमच्या मुलांबद्दल, किंवा तुमच्या आयुष्यातले turning point, तुम्हाला मिळालेला आयु साथीदार, आयुष्याचा जोडीदार. तर असो, आता शेवटचा, आता मी व्हिडिओचा शेवट इथंच करते. परत आपण पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. आता दोन तीन दिवस माझी साफसफाई अशीच चालेल चालू आहे. तर जसे व्हिडिओ थोडे थोडके मी शूट करीन, जसे आहे तसे तसे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.